Hello, welcome back to my channel. तर मी आले माझ्या माहेरी म्हणजेच बार्शीमध्ये आणि इथे आल्यानंतर मला एकच काम असतं की माझ्या हातचं पप्पांना काहीतरी नवीन नवीन करून खाऊ घालायचं, कारण ना माझ्या पप्पांना माझ्या हातचं खायला खूप आवडतं. तर म्हटलं की चला मी आज पावभाजी बनवणार होती, म्हटलं तुमच्यासोबत पण माझ्या पद्धतीची पावभाजी शेअर करावी. पावभाजी बनवण्याच्या आधी आमचा अंशू मस्त असा खाली झोपून आहे ना टी व्ही बघतोय, तुम्ही बघाय बघा. आई हाय. तर चला आता मी तुमच्यासोबत माझ्या पावभाजीची रेसिपी शेअर करते. आणि काय झालं आहे माहिती का, माझा ट्रायपॉडनं विसरून आले कोल्हापूरमध्ये, तर असंच मला मोबाईल धरून शूट करायला लागणार आहे. सो बघूया आता कसं होते. चला बनवूया आपण पावभाजी. आता एक मेजर प्रॉब्लेम झाला आहे, मोबाईल सेट कुठेच मला करता येत नाही आणि त्यामुळे मी तुम्हाला आता कट करतानाचा व्हिडिओ नाही दाखवू शकत आहे. तर मी काय करते, पहिलं सगळं सामान आहे ना कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की मी काय काय घेतलं आहे. सो चला पहिला मी कट करते, नंतर मी तुम्हाला दाखवते. तर बघा इथे मी फ्लावर घेतला आहे पाव किलो, शिमला मिरची पाव किलो, ग्रीन पीस पण पाव किलो आहेत आणि दोन बटाटे घेतले आहेत. तर हे सगळं आपल्याला वॉश करून तीन शिट्टा काढून घ्यायच्या आहेत. ह्याच्या वॉश करून घेते आणि मग आपण ह्याला कुकरला लावून ठेवूया. तर इथं हे वॉश करून घेतलं आहे मी. त्याच्यामध्ये नंतर एक टोमॅटो बारीक चिरून टाकले आहे आणि नमक टाकून घेतलं आहे. चला त्याच्यात चार शिट्टा मी काढून घेते. तर आता मी शिट्ट्या काढून घेतल्या आहेत चार आणि इथे मी दोन बारीक चिरलेले कांदे घेतले आहेत आणि टमॅटो घेतले आहेत चार पेस्ट करून आणि आलं लसूणची पेस्ट. हे बघा, आपला काय रेसिपीचं चॅनल नाही आहे की <laughs> सगळं थोडं थोडं ठेवून मी तुम्हाला दाखवेल की मी हा मी एवढं घेतले, मी तेवढं घेतले. नाही, जसं घरात करतात मी तसंच दाखवणार आणि तुम्ही तसंच पाहायचं. ओके, चला आता आपण पावभाजी बनवूया. तरी तुम्ही पातेल्यामध्ये दोन पळ्या तेल टाकले आहे आणि पातेल्यामध्ये पावभाजी करायचं कारण असं होतं की माझ्याकडे मोठी कढाई नव्हती आणि मला पावभाजी भरपूर करायची होती, म्हणून म्हटलं की चला आता पातेल्यामध्येच करूया. त्याच्यानंतर दोन कांदे टाकले मोठे चिरलेले आणि ते व्यवस्थित परतून घेतले. त्याच्यामध्ये नंतर पावभाजी मसाला, लाल तिखट, गरम मसाला आणि जराशी हळद टाकली होती, तेही व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि नंतर टमॅटोची पेस्ट टाकून ते सगळा मसाला व्यवस्थित परतून घेतला. मी टमॅटो पण मगाशी सांगितलं की चार चमचे मी सॉरी चार टमॅटो मी घेतले होते आणि नंतर व्यवस्थित ते सगळं व्यवस्थित परतून घेतलं आणि इथं बघा पावभाजी मस्त अशी तयार झाली आहे आणि छान अशी उकळी फुटली आहे. तर आता पावभाजी बनवून झाली आहे आणि आई तिकडे सगळं घेऊन गेली आहे. चला आता तिकडे जाऊया आपण आणि सगळ्यांना पावभाजी कशी झाली हे विचारूया. कसं झाली पप्पा?
एकदम मस्त.
झाले ना नक्की? बेटा तू खाल्ली का अजून नाही? <laughs> खा खा. खास पप्पांच्या फरमाईशीवर पावभाजी. <laughs>
छान झालं.
ओके. आई साहेब तुम्ही खाल्ली का? <laughs> ओके. नंबर झालं आमचं सगळ्यांचं जेवण. सगळ्यांना पावभाजी खूप आवडली. तुम्हीही सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.